सत्याच्या वचनापायी मंजूला सोडावं लागणार घर. नोकरीनंतर मंजूचं घरही जाणार. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच बघायला मिळतंय की मंजूवर नवीन संकट ओढावलेलं आहे. तिच्यावर लाचखोरीचा आरोप लागलेला असतो. पण या सगळ्यातून सत्या तिची साथ मात्र देतो. तेव्हा मंजूला पहिलेच मम्मी घराबाहेर काढणार असते, पण सत्या म्हणतो की एका दिवसात मम्मी मी मंजूला निर्दोष सिद्ध करून दाखवेन आणि त्या हे घर सोडणार नाहीत, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. पण होतं असं की दिवस संपतो तरी सत्या मंजूला निर्दोष सिद्ध करू शकत नाही. सत्या आणि मंजू घरी माघारी येतात तेव्हा मम्मी साहेब म्हणतात की सत्या, सापडला का तो माणूस? झाली का तुझी बायको निर्दोष सिद्ध? त्यावर सत्या म्हणतो नाही, तो माणूस आम्हाला सापडलाच नाही म्हणून. तेव्हा मम्मी साहेब म्हणतात की आता काय करायचं, आता तू मला दिलेला शब्द पाळणार आहेस ना? तेव्हा सत्या म्हणतो की आता वाघमारेंना हे घर सोडावं लागेल. त्याने मम्मी साहेबांना शब्द दिलेला असतो म्हणून त्याला हे म्हणावं लागतं. आणि त्यानंतर मात्र मंजू आपली बॅग आवरून सत्याचं घर सोडून जाताना दिसते. सध्या बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात आता सत्या आपल्या मंजूची साथ कशी देणार आणि मंजू निर्दोष सिद्ध कशी होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.